टाटा सामाजिक विज्ञान संस्थातर्फे जे सुरू असलेलं राष्ट्रीय ग्रामीण युवक महोत्सव इथे सुरू आहे आणि यामध्ये सर्वात मेन मोटो जे ठेवलेला आहे, ज्याला आपण मध्यवर्ती संकल्पना म्हणूया, तो आहे पाणी आणि युवा. तर आपल्यासोबत आता सध्या या महोत्सवामध्ये भाग घेतलेले अनेक तरुण मुलं इथं आहेत. आपण जाणून घेऊया की त्यांचं थीम काय आहे आणि त्यांनी पाणी हा विषय का ठेवलेला आहे, म्हणजे पाण्याची गरज, म्हणजे पाणी वाचवा हा सध्याचा सर्वात महत्त्वाचा विषय त्यांनी निवडलेला आहे. त्यामागची भूमिका समजून घेऊया. आपल्यासोबत टाटा सामाजिक संस्थेचे विद्यार्थी आहेत, त्यांची भूमिका जाणून घेऊया.
यामागचा कार्यक्रमामागचा उद्देश असा होता की आता जे सर्वात मोठं म्हणजे दुष्काळाचे सावट जे येत आहे, सर्वात म्हणजे जी सर्वांना जी भेडसावणारी स्थिती आहे ते म्हणजे पाणी सर्वात मोठी. आज जर आपण मराठवाड्यात बघितलं तर मराठवाडा हा विभाग आपल्या देशामध्ये सर्वांना माहिती आहे की सर्वात दुष्काळग्रस्त म्हणून, आणि या दुष्काळग्रस्त भागातल्या आठीच्या आठी जिल्हे येणाऱ्या जे 100 भारतातले टॉपमोस्ट जे दुष्काळग्रस्त आहेत त्याच्यामध्ये येतात. आणि पाण्याचं नियोजन करण्याच्या मागचा उद्देश हा आहे की सर्वात जास्त म्हणजे इथं पावसाचं प्रमाण खूप कमी आहे. जर पाण्याचं नियोजन जर योग्य केलं तर याच्या मागं निश्चितच की येणाऱ्या भविष्यामध्ये आपण ज्या पाण्याच्या ज्या समस्या असतील त्या सोडवू शकू.
ओके.
जी, हम सब ग्रामीण विकास के छात्र हैं और मराठवाड़ा में पानी की कमी होना कोई नई बात नहीं है। हर साल ही कम पानी गिरता है और हर साल पानी की कमी होती है। हमारा थीम इस बार युवा और पानी इसलिए है क्योंकि हम युवाओं को जागरूक करना चाहते हैं कि जो पानी की पूरी राजनीति है, Water पॉलिटिक्स है, इसको समझना ज़रूरी है ताकि हर गांव में आज भी जो पानी की कमी है और इस जो बेसिक नीड है उसको पूरा किया जा सके और पानी का जल्द से जल्द हर गांव में इंतज़ाम होना चाहिए।
सध्याला जी ग्रामीण विकास अध्ययन केंद्रानं पाणी आणि त्याचं मोल आणि त्याचबरोबर युवकांची त्यामधली भूमिका या विषयाला घेऊन जी या ठिकाणी राष्ट्रीय स्तरावरला जो महोत्सव ठेवलेला आहे, त्यामागची भूमिका अशी आहे की सर्वांनाच माहीत आहे की मराठवाडा हा देशातला एक सर्वात दुष्काळग्रस्त भाग म्हणून ओळखला जातो आणि विशेष मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यापैकी उस्मानाबाद आणि उस्मानाबादमधील tuljapur तालुका हा अति दुर्गम, अति दुष्काळग्रस्त म्हणून ओळखला जातो. कारण या भागामध्ये पाण्याचं प्रमाण म्हणजे पावसाचं प्रमाण तसं खूप कमीच आहे कम्पेअर टू अदर डिस्ट्रिक्ट. तर या पूर्ण कार्यक्रमामागची एकंदरीत पार्श्वभूमी अशी आहे की युवकांनी या विषयाच्या बाबतीत जास्त सजग व्हावं, त्यांनी पाण्याच्या विषयीची संवेदनशीलता बाळगावी आणि जास्तीत जास्त आपल्या कुटुंबापासून, आपल्या गावापासून आणि आपल्या तालुक्यापासून कसं पाण्याला जास्तीत जास्त वाचवता येईल आणि येणारा जो काळ आहे त्या येणाऱ्या काळात सर्वांनाच पाणी, पिण्याचं पाणी भेटेल यासाठी तो कसा प्रयत्न करेल आणि त्या संदर्भातली जाणीव जागृती युवकांमध्ये निर्माण व्हावी या हेतून हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे.
बेसिकली माझं म्हणणं आहे की पाणी हा जो एक विषय आहे, हा एक जीवनाचा विषय आहे. पाण्याला आपण एक जीवन म्हणतो. तर हे पाणी जर सगळ्यांनाच अवेलेबल नसेल तर एकंदरीत जीवनाचा प्रश्न कुठेतरी निर्माण होतो. तर त्यामुळे आणि युवा या प्रश्नाशी जोडण्याचा एक महत्त्वाचा संबंध आहे की जगामध्ये आपण कुठे पण बघितले की युवा ज्या प्रश्नाशी जोडलेला आहे तो प्रश्न सक्सेस झालेला आहे किंवा तो प्रश्न सुटलेला आहे. तर त्यामुळे युवा आणि पाणी हा याचा एक सांगड घालण्यासाठी हा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येथे आलेलं आहे.
आपण पाहू शकता की युवा या पाण्याच्या संदर्भामध्ये गंभीर आहे आणि जलसाक्षरता आणि जल पुनर्भरणासाठी यांनी आवाज उठवलेला आहे आणि हाच संदेश ते आपल्या कार्यक्रमामार्फत सर्व जनतेला पोहोचवण्याचा त्यांचा प्रयत्न राहणार आहे. Vivek Rajurkar, Tuljapur, Bharat4india.